हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार. गोष्ट जुनीच पण नव्या रूपात. तुम्हाला सगळ्यांना भुकेल्या कोल्ह्याची आणि त्याला न मिळालेल्या द्राक्षांची गोष्ट तर माहितीच असेल. आपल्या गोष्टीतल्या कोल्ह्याला द्राक्ष मिळतायत का त्याची फजिती होते, चला आपण आता ते बघूया. आणि हो मित्रांनो, गोष्टीच्या शेवटी कोल्ह्याबद्दल इंटरेस्टिंग माहितीही सांगणार आहोत, त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका मोठ्या जंगलात फॉक्सी नावाचा एक कोल्हा राहत होता. त्याला नवीन नवीन गोष्टी बघायला, फिरायला, खायला फार आवडायचे. एके दिवशी जंगलात फेरफटका मारत असताना फॉक्सीला खूप जोराची भूक लागली. खूप फिरून झाल्यानंतर फॉक्सीला एक द्राक्षाची वेल दिसली, ज्याच्यावरती छान टपोरे रसाळ द्राक्ष लागले होते. ते पाहून फॉक्सीच्या तोंडाला पाणी सुटलं. तो झुडपांच्या वरून एक उंच उडी मारून द्राक्षाच्या वेलीजवळ पोचतो आणि पाहतो तर काय, द्राक्ष तर फार उंचावर असतात. त्याला असं वाटतं आपण आरामात एक उडी मारून ही द्राक्ष घेऊ शकतो. फॉक्सी उडी मारतो पण द्राक्ष त्याच्या हाताला काही सापडत नाही. त्याचे असेच प्रयत्न चालू असतात, पण उड्या मारून मारून तो थकतो. त्याची ही चालू असलेली धडपड झाडावर बसलेला घुबड बघत असतो. मग फॉक्सी थकून आणि हताश होऊन चाललेला असतो. तेवढ्यात घुबड फॉक्सीला म्हणतं, फॉक्सी, कधी कधी आपल्याला वेगळा विचार करायला लागतो. फक्त हार मानून किंवा रागावून चालत नाही. उंच उडी मारण्यापेक्षा द्राक्ष खाली आणण्याचे आपण नवीन मार्ग का शोधत नाही? फॉक्सीने आजूबाजूला पाहिले. मग त्याला एक झाडाची लांब फांदी पडलेली दिसली. ती फांदी पाहून फॉक्सीला आयडिया आली. फॉक्सीने ती काठी तोंडात घेतली आणि द्राक्षाची वेल हलवायला सुरुवात केली आणि काही प्रयत्नांनंतर द्राक्ष खाली पडली आणि त्याने त्या पडलेल्या द्राक्षांचा पटकन आस्वाद घेतला. फॉक्सीने आऊलीकडे बघितले आणि म्हणाला, तुमच्या मदतीसाठी धन्यवाद. मी तर हारच मानली होती, पण तुम्ही सांगितलेल्या नवीन मार्गामुळे मला द्राक्ष खायला मिळाली. यावर आऊल म्हणाला, कधी कधी गोष्टी वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याचीही गरज असते. मग मॉरल ऑफ the story सांगू का काय आहे? मॉरल ऑफ the story, जेव्हा एखाद्या समस्याला सामना करायचा असेल तेव्हा लगेच हार मानू नका. तो सोडवण्याचा नवीन नवीन मार्ग शोधत राहा. तुम्हाला माहिती आहे का, कोल्हा मांसाहारी जरी असला तरी त्याला वाईल्ड ॲपल खायला फार आवडतात आणि कोल्हा चाळीस प्रकारचे वेगवेगळे आवाज काढू शकतो आणि त्याला फार लांबचं सुद्धाही व्यवस्थित ऐकू येतं बरं. सो आवडली का स्टोरी फ्रेंड्स? ही स्टोरी आणि मिळालेली कोल्ह्याबद्दलची नवीन माहिती तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. बाय.
तुम्हाला जर आपलं चॅनल आवडलं असेल, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.